शेतकरी बंधू, आज आपण बारमाही लिंबूची माहिती घेणार आहे. याला साई सरबती लिंबू म्हणतात. ही जी रोपं आहेत, हे जर आता आपण दोन वर्षाची रोपं रिबॅगिंग करून तीन वर्षामध्ये म्हणजे चाळीस किलोच्या बॅगला शिफ्ट केलेली आहेत. तर ही जी रोपं आहेत ही पुढील वर्षासाठी नियोजन आहे, बघू शकतो आपण. आता ही जी रोपं म्हणलं तर हे जर लागवड अंतर पंधरा बाय पंधरा एकरामध्ये आपल्याला दोनशे रोपं लागवड करता येतात. ही नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता ही जी रोपं आपण रिबॅगिंग केलेली असतात, ही कशी रोपं रिबॅगिंग होत असतात, तर दोन वर्षाची जी रोपं शिल्लक राहिल्यानंतर पावसानंतर विक्री होऊन ती आपण दसऱ्यानंतर रिबॅगिंग करत असतो. त्यावेळी ती रोपं पंधरा किलोच्या बॅगमध्ये होती, तर आता ही चाळीस किलोच्या बॅगला शिफ्ट केली जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे आपली, शासन मान्य नर्सरी आहे. अनुदानला बिल मिळतं आणि रोज असे नवनवीन आपल्याला व्हिडिओ पाहता येतात, लागवडीबद्दल सर्व माहिती मिळत असते. आता आपण बारमाही लिंबू, त्याला कागदी लिंबू म्हणतो, तर ही दोन वर्षाची जी रोपं असतात, आता बघू शकतो आपण, ह्याला पाणी जरा कमी केले की याला फुलकळी निघत असते आणि उत्पादन चालू होत असतं. आता ज्यावेळी आपण दोन वर्षाचं रोप लावलं तर सहा महिन्यात शेतकरी बंधूंना जे लिंबू चालू होतात मी सांगतोय, त्याचं एक उदाहरण म्हटलं तर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहता येईल की झाडाला फुलकळी, या झाडांना आपण ज्यावेळी पाणी कमी करतो त्यावेळी त्याला फुलकळी निघत असते आणि लिंबू धरायला मदत मिळत असते. तर शेतकरी बंधूंना ही लागवड पंधरा बाय पंधरावरती केल्यानंतर एकरामध्ये दोनशे रोपं, त्याचबरोबर त्यामध्ये आंतरपीक जर म्हटलं तर लिंबू कमी पाण्यामध्ये येतं, त्याचमध्ये आंतरपीक आपण शेवगा जर घेतला तर शेतकरी बंधूंना सहा महिन्यात शेवग्यापासून उत्पादन चालू होतं आणि लिंबूचं आपल्याला चांगलं उत्पादन लावलेलं. आता हे दोन दोन वर्षाची रोपं ज्यावेळी लागवड करतात त्यावेळी आपल्याला उत्पादन साधारण सहा महिने ते एक वर्षात चांगलं उत्पादन चालू होतं. म्हणजे आपण पहिली तीन वर्षे शेवगा ठेवू शकतो. त्याचबरोबर लिंबूचं उत्पादन म्हटलं तर ह्याचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्षे असतं. बियाचं रोप असल्यामुळे फास्ट वाढ होत असते. त्याचबरोबर ह्या झाडाला आपण ज्यावेळी लागवड करतो आहे त्यावेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, त्यानंतर रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकशेची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर एक महिन्यानं शेंडा कट करून त्याला रिंग पद्धतीने डी ए पी दिलं की रोपाची वाढ चांगली होत असते. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आपल्याला त्याला फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक ठेवायचे आहे. दर दीड ते दोन महिन्याला आपण याला D A P urea ring पद्धतीने दिलं की रोपाची ग्रोथ मिळत असते चांगली. आणि साडेतीन महिन्यातून एकदा शेंडा कट करायचा आहे. आता ह्या रोपाची वाढ चांगली झाल्यानंतर त्याला आपण गणपतीनंतर पूर्ण झाडाला शेंडी कट करून पाणी बंद करायचं आहे एक महिना. पाणी बंद केल्यानंतर ह्या रोपाचे पानगळ होते आणि त्यानंतर याला फ्लॉवरिंग चालू होत असतं. लिंबू जर म्हटलं तर आज मार्केटला क्वांटिटीवरती नगावरती विकला जातो आणि पावसाळ्यामध्ये किलोवरती विकला जातो. पण सरासरी लिंबू झाड म्हटलं तर आपल्याला हे झाड एक वर्षानंतर उत्पादन ज्यावेळी चालू होतं त्यावेळी सरासरी एका झाडापासून आपल्याला तीनशे साडेतीनशे लिंबू मिळायला चालू होतात वर्षामध्ये पहिल्याच वर्षी. त्यानंतर जसं झाडाची ग्रोथ होईल पाचव्या वर्षी एका झाडापासून आपण तीन ते साडेतीन हजार लिंबू घेऊ शकतो. गुणिले आज लिंबू आपला मार्केटला जो मिळत असतो हा शेतकऱ्याकडून जाताना कमीत कमी तीन रुपये अडीच तीन रुपयाने जात असतो आणि पावसाळ्यामध्ये किलोमध्ये जात असतो. उन्हाळ्यामध्ये याला दर चांगला मिळतो. ज्यावेळी तीन साडेतीन रुपयाने नग जात असतो त्यावेळी आपण घेताना पाच रुपयाने घेत असतो. तर शेतकरी बंधूंना ही अशी कमी पाण्यामध्ये येणारी पिकं जर म्हणलं तर यामध्ये लिंबू, आवळा, त्याचबरोबर चिंच अशी ही आपल्याला सर्व पिकं लावता येतात. ज्या भागामध्ये पाऊस काळ कमी असतो त्या ठिकाणी लिंबू, उदाहरणार्थ लातूर, बार्शी, करमाळा, माढा, सोलापूर जिल्हा निम्मा, तर बऱ्याच ठिकाणी अशी आपण कमी पाण्यामध्ये लिंबूची लागवड करू शकतो आणि उत्पादनाचं एक चांगलं हे करू शकतो. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि अधिकाधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत हे व्हिडिओ पोचवायचे. आता कागदी लिंबूची जर लागवड शेतकऱ्यांना बघायची असेल, उत्पादन घेतलेलं बघायचं असेल तर आपली सांगोल्यामध्ये सहा एकर लागवड आहे. बंडू गमे म्हणून शेतकरी आहेत, त्यांनी चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. चौले वस्ती म्हणून आहे सांगोल्याजवळ. सहा एकरामध्ये माझी लिंबूची बाग आहे. जर ज्या शेतकऱ्यांना खरोखर बाबा बाग बघायची आहे तर सांगोल्यामधली माझी चौले वस्तीवरती जी बाग आहे सहा एकरमध्ये, शेतकऱ्याचं नाव आहे श्री बंडू गमे म्हणून, त्यांची बाग बघू शकताय आपण. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर शासकीय योजनेसाठी आपल्याला अनुदानला बिल मिळत असतं. आता शेतकरी बंधू, हे जे आम्ही चाळीस किलोच्या बॅगला टाकलेलं आहे हे काल रिबॅगिंग झालेलं आहे. रिबॅगिंग म्हणजे दोन वर्षाची रोपं आपण तीन वर्षासाठी तयार करत आहोत. अशी ही माझी नर्सरी पस्तीस एकरात असल्यामुळे सर्व ठिकाणी तुम्हाला रिबॅगिंग हे दसऱ्यानंतर होत असतं. आता ज्येष्ठ नारळाचं पण चाललेलं आहे, तसंच आंब्यामध्ये, पेरूमध्ये, लिंबूमध्ये होत असतं. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळत असतात. लिंबूचे असतील, आंब्याचे असतील, नारळाचे असतील, जांभळ असेल, पेरू, आवळा, अगदी तुम्हाला दीडशे किलोच्या बॅगपर्यंत माझ्याकडे सर्व रोपं मिळतात. अशी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. बेचाळीस वर्षाची जुनी नर्सरी आहे. तर शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला कुठल्याही फळबागेला उत्पादनासाठी काय अडचण म्हणजे कीड रोग, त्याचबरोबर फ्लॉवरिंगसाठी काय अडचण असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. त्याचबरोबर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे कस्टमर असो या नसो, तुम्ही कुठूनही रोपं घेतली असतील, काय जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर त्यासाठी एक कॉल करा, त्याचं तुम्हाला समाधान उत्तर दिलं जाईल. ह्यासाठी माझं पहिल्यापासून वाक्य आहे, शेतकरी जगला तर नर्सरी चालेल. ही स्वतः बनवलेली रोपं असतात, त्यामुळे आपल्याला खात्रीशीर रोपं मिळतात. आज माझी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात लागवडी आहेत.
एक एक त्या ठिकाणी असं आहे की तुम्ही गाव सांगा, तिथे माझे प्लॉट सांगतो. कारण बेचाळीस नर्सरी बेचाळीस वर्षाची जुनी नर्सरी असल्यामुळे सर्व महाराष्ट्रभर माझे प्लॉट आहेत. त्याचबरोबर सर्व ठिकाणी अशा बागा दिलेल्या आहेत आणि स्वतः मी बेशहरी असल्यामुळे बाग डेव्हलप करून दिलेली आहे. तर शेतकरी बंधूंना कुठल्याही फळबागेला काय अडचण असेल, कीड रोग किंवा त्याची काय माहिती नसेल, ताण कसा द्यायचा, त्याचबरोबर काय माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे निसं संकोचपणे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्याला कमी वेळेत व्हिडिओ बनवायचे असतात, तेवढे व्हिडिओ बन माहिती देता येत नाही, तर त्यासाठी दिलेले नंबर असतात, त्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मा शेतकरी बंधूंना माझी रोपं बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना घरपोच मिळत असतात. महाराष्ट्रात कुठलेही कुठलाही तालुका, जिल्हा, तालुका असू दे, गाव असू दे, इथून तुम्हाला आजपर्यंत माझी रोपं महाराष्ट्राबरोबरच राजस्थान, उत्तर प्रदेश, त्याचबरोबर तामिळनाडू, आंध्र प्रदेशमध्ये सर्व ठिकाणी, चेन्नई सर्व ठिकाणी माझी रोपं गेलेली आहेत, कर्नाटक असू दे. त्यामुळे शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं सर्व महाराष्ट्रभर घरपोच मिळत असतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.